हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना शुभ सकाळ. वातावरण झालंय फ्रेश. मी आहे रोडवर आणि घरी चालल्यात सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या. म्हणजे कसं आधी आणखी अजून आंघोळ करायच्यात आणि छकभाऊ आमचा हटला आंघोळीला. छकभाऊला आज लेट झालंय आंघोळ करायला. आणि आकाचा चाललाय स्वयंपाक पाणी. आमच्या मम्मीचं चाललंय धुणं धुवायचं आणि मी फिरतो इकडं मित्रांनो मस्तपैकी. हो चाललोय अनुभवाकडे चक्कर टाका म्हणलं एक. एवढंच उघडते, लय नाही विषय, एवढाच विषय. आणि आज गँग काय पोहून आलो आणि गँग पसार झाले. तेव्हा ती गँग आंघोळीला निघाले तेव्हा दिसलं तो का अनुभव तीन असा विषय आहे मस्तपैकी. आणि आबा बी सगळे आबा बी दूध घालायला गेलेत. मस्त झालंय. एक रानात फेरफटका हाणावं म्हणलं आज. विशेष गोष्ट म्हणजे आज एक चक्करच टाकतो वर सकाळ सकाळ मस्तपैकी रानात. अण्णा आता कुठे गेलेत काय माहिती, अण्णा काय दिसलं नाही तर. पण अजून अंक काय ए तुम्हाला आंघोळ करायची का नाही आजूला का? फिरायला चाललोय मी वर रानात. नको आंघोळ करतो. आद्या म्हणतोय काका येऊ का मी तुझ्या बरं, म्हणलं आंघोळ कर. आंघोळ करायचं पोरग तर निघतंय लगेच. लय येड आहे पोरग, काय सांगावं तुम्हाला, लय येड आहे म्हणून चाललोय मी डिगी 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 करीत. आणि मित्रांनो काल तुम्हाला इथं शेंगा दावल्या का नाही म्या, मला माहीतच नाही. मम्मीने मूग टाकलाय आले गाड्या साईडला, ती मुगाच्या शेंगा होत्या. तरी म्हणलं तसं वर कसं काय झालंय असं खुलल्यावानी, माझ्या डोक्यात बसलं नाही ना. मला वाटलं उडीद म्हणजे शेणखताचं रान आहे ना, जरा वरचं तुकडा आहे ते, मला वाटलं त्यामुळे जरा असं फंगारल्यान झालंय काय, पण नाही, ती झालंय असंच. आणि कशाने म्हणायचं ती मुग आहे त्यामुळे तसं झालंय. आणि असा उडीद आहे मस्तपैकी, कसं आहे जळतोय मित्रांनो, काय आता त्याला नाही इलाज आहे. उडीद जळतोय, त्याला काही करू शकत नाही. हुंगणीचा प्रादुर्भाव जास्त आहे. तुम्हाला लाव का हुंगणी म्हणजे काय प्रकार आहे.
हो का, ह्यामुळे दिसतंय हो का इथं जखम झाली आणि ह्याच्यात आळी, आणि आळी काय करते हो का, असं उडीद जाळती आणि मधला मेन बुंदा जी आहे का नाही उडदाचा, ती खाऊन घेते, त्यामुळे उडीद जळतोय. तुम्हाला आतनं पण दावण्याचा प्रयत्न करतो मी, थांबा. हो का, ही लालसर दिसतंय का? हे सगळं आळीने खाऊन टाकलं, हे सगळं आतलं. कसं झाड टिकणार सांगा बरं तुम्ही? असं आळीने खाल्लं तर झाड नाही ना राहणार. ही आपला खाली आपला उडीद आहे आणि हे वर आमच्या अन्नावाला उडीद आहे, हे आमचा. तुम्हाला सगळं फिरून धावतो कुठं कुठं विषय झालाय. पाताळ बी त्यामुळं झालाय. उडदाची झाडं बरेच भरपूर प्रमाणात हुंगणीमुळे जळल्यात, पण राहायचं चलत काय असतं आता, लय मोडून तरी आता निम्यात काय येणार आहे का? त्यामुळं नाही मोडायचा विषय सोडून दिला, म्हणलं मोडाय नको. मोडन गडन पाळीन काकऱ्यान डबल डबल. हो का, इथनं इकडं पाताळी दिसला का तुम्हाला? हो, इकडं वर इकडं झालाय पाताळ जरा. आधी काय झालं, ढेकळं मोठी निघाली होती नांगरटीत आणि त्यात पेरलं आणि परत काय मागास उगावलं आणि मागास आधी उगावलेलं सगळं हुंगणीने जळून गेलं. तर बघा हो का, एवढंच एवढंच एक तुकडं आहे हो का, हे ह्याच्यात एक सुद्धा मोड जळाला नाही, एवढंच. ह्याच्यात तूर आहे आणि उडीद मिक्स मिश्र पीक आहे. म्हणलं हा ना रानात फेर फटकन काय आहे मस्त पैकी, काय घरी बी रोजचं धावण्यापासून म्हणलं चला यावं रानात चक्कर टाकून. कसं आहे आहे का नाही जबरदस्त. आणि मित्रांनो आलंय रानात आल्यावर जी आनंद आहे आल्यावर ते रानात फिरण्याचा, ती काय वेगळाच आहे काय. मग असं यावं लागते. आणि मित्रांनो मी काय करतो माहिती आहे का, घरी व्हिडिओ काढायचा असला नॉनस्टॉप जर असला ना, बाहेर कुठे गेलं फिरायला मग मी जोडतो व्हिडिओ. घरी जर असलं ना मग मी नाही बसत जोडीत. हो का, आपला उडीद आहे हे आणि तूर आहे. कसा आलाय बघा, नातखोळा आलाय का नाही, असा विषय आहे. हो का, नाद भरी म्हण.
असा ही ही केलेल्या कष्टाचं फळ म्हणाच थोडक्यात. कुळपून फिरपून काढला होता मस्तपैकी. कॅनपाट फिनपाट येसलं होतं ह्यातलं. हो का? तुम्हाला मी व्हिडिओ टाकलाच होता, कुळपत होतो तवा. आता असं झालंय. आणि तुम्हाला खाल्ल्या तुकड्यातला बी धावतो, त्यात काय वादच नाही, सगळं धावणार. विषय खोल. म्हणलं चला सकाळ सकाळ यावं रानातनं, मस्त वाटतं रानात आली अहो, फ्रेश वाटतं. अहो रोजच घरी घरी घरी, खरं आहे का नाही मित्रांनो? मित्रांनो आपण डबल लाईन तूर केली, ही दिसली का तुम्हाला? म्हणजे एकाच साईडला तुम्हाला थांबा जवळनच धावतो. हो काही अशी तूर केली ही. मला म्हणले घरचे चुकीच झालंय. आता चुकीच झालंय बरोबर झालं हे मला बी नाही सांगता यायचं, पण या असं केल्यामुळे मध्ये दोन 6-6 फूट 12 फूट अंतरमध्ये राहते दोन काकरीच्या मध्ये. त्यामुळे मला वाटत नाही भारी होईन हे नियोजन असंच एक नंबर. आता काय होतंय काय माहिती. मला घरचे मला बी वाटलं चुकल्यावानी, घरची म्हणले चुकल्यावानी. एक नळा पेरल्यावर एकच मधला अवजाराच्या मधल्या नळा टाकल्यावर एकच नळा होती, पण माझ्याकडनं चुकून कडाच्या नळात पडल्यामुळं झालंय. पण मला वाटतं हे योग्य झालंय. बघू काय होतंय. तुरी तर उगवून आल्यात ही महत्वाचं आहे, पण मला वाटतंय हो काय असं अंतर राहिले मध्ये, मला ते योग्यच वाटतंय. मग काय पुढं काय असेल ते असेल, लय नाही विचार करायचा, काय होईन ते होईन. उडीत तर एक नंबर आलाय, उडदाचा काय विषयच नाही. उडीत टॉपचा विषय झालाय. कसा विषय त्या खाली बांधा पतोर विषय. आणि बिहा वाटते मित्रांनो, उडीद लय गोपारलाय चलायचं, पण तरी बी आलोय दावायला तुम्हाला. चला मित्रांना सकाळ सकाळ दाव वावरातली झलक. काय खाल्ला बी लय भारी आलाय. ही खाली खालनं तिकडे पार तिकडे त्या पलीकडल्या मांदा पतूर खाली पुटी पट्टी बी मोठी, ती बी दावतो तुम्हाला. इथला विषय एक दावायचा राहिलाय तुम्हाला. इथं बघा ही होतं हो का, इथं कट होता, ही कट फोडला. आता बघा हो का, इथं कशा तुरण तीन आली मस्त दिसली का उडीद आणि तीन. हो का, हो का. मित्रांनो, हे कल्यावरच्या साईडला तर ही वायालाच गेले म्हणलं. इथं जरा मुरमाट रान आहे ना, मला वाटलं वायाला जातंय काय, पण नाही गेलं. असं आहे हो काय, असं तुकडे आहे. आणि खाल्ल्याचं बी नजारा टाकतो तुम्हाला, इथून धावतो. हो का, ही खाल्ला असं आहे पार तिकडे खाल्ले लिंबापतवर आहे. असा विषय मस्त आलंय. खाल्ल्यात नाही तुरी, एवढ्याच तुकड्यात आहे. हो का, ह्या मागच्या एवढ्या तुकड्यात तुरी इथं, बाकीचं नाही तुरी दुसरीकडे. आणि घरापाशी एक. चला मित्रांनो, व्हिडिओ झाला 10 मिनिटाचा, तुम्हाला दावलं, रानात आलो आणि करतो व्हिडिओ एंड आता. आणि भेटू सायंकाळच्या भागात काय नवीन विषय घेऊन. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.